2025 दौंड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात मी आपल्याला सांगतो. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख आहे 6/11/25. म्हणजे आज वर्तमानपत्रामध्ये आपण पाहिलं असेल, निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे दौंड नगर परिषदेचा. त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी. म्हणजे थोडक्यात वेबसाईटवर नॉमिनेशन भरायचे आहेत ऑनलाईन आणि त्याची प्रिंट काढून मग ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करायची आहे. तर हा कालावधी आहे 10/11/25 ते 17/11/25 पर्यंत. आणि 17/11/25 जी काही नॉमिनेशनची शेवटची तारीख आहे, त्या दिवशी 2 वाजेपर्यंत ऑनलाईन नॉमिनेशन भरता येतील ते साईटवर. 17/11/25, 10/11/25 ते 17/11/25 या कालावधीत नॉमिनेशन भरता येतील ऑनलाईन. वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे नामनिर्देशन पत्र आपल्याला सादर करायचे आहेत, ते आहेत 10/11/25 ते 17/11/25. तर ह्याच्यामध्ये 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन दाखल करता येईल शेवटच्या दिवशी. रविवारी सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. ते रविवारी नाही सबमिट करता येणार इकडं. नामनिर्देशन पत्र छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे 18/11/2025 सकाळी 11 वाजेपासून. म्हणजे 18 तारखेला अर्जांची छाननी होईल आणि नंतर व्हॅलिड नॉमिनेटेड उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक आहे 19/11/25 ते 21/11/25. 21/11/25ला दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन मागे घेता येईल त्यांना, ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्याला. आता जर अपील झालं समजा एखाद्या अर्जाच्या बाबतीमध्ये, तर मग मागे घेण्याचा कालावधी आहे 21/11/25 ते 25/11/25. निवडणूक चिन्ह नेमून देण्याची आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे 26/11/25.
म्हणजे चिन्ह वाटप 26/11/25 होईल. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक 2/12/25 सकाळी 7:30 पासून 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. हे थोडंसं आपल्याला लोकांना पण माहित होणं गरजेचं आहे. मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे 3/12/25 सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. आणि त्यानंतर शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याची तारीख आहे 10/12/25. ह्या असा हा निवडणुकीचा कार्यक्रम आहे दौंड नगर परिषदेसाठी. त्याच्यात 2-3 महत्वाच्या गोष्टी अशा आहेत. ज्याला कुणाला राखीव प्रभागातून निवडणूक लढवायची आहे त्याने जात प्रमाणपत्र सादर केलं पाहिजे अर्जासोबत, बरोबर?
अर्जासोबत कंपल्सरी आहे का?
जात प्रमाणपत्र, हा, पण व्हॅलिडिटी जर असेल तर व्हॅलिडिटी सादर करायची, अन्यथा समितीकडे जे काही अर्ज केला आहे त्या अर्जाची पोच त्या अर्जासोबत द्यायची आहे.
जात प्रमाणपत्र. हा, तेच म्हणायचं की ते पावतीच वाटत.
हा, थोडक्यात काय, जात प्रमाणपत्र पाहिजे, पावती पाहिजे आणि 6 महिन्यात मी जात प्रमाणपत्र सादर करेल असं हमीपत्र जोडायचे त्याला, ॲश्युरन्स हमी देतो मी सादर करण्याची, अन्यथा माझी उमेदवारी रद्द होईल, अशा प्रकारचं हमीपत्र त्या अर्जासोबत द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात राखीव प्रभागासाठी जात प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी नसेल तर पोच आणि ते हमीपत्र, ह्या 3 गोष्टी आवश्यक आहेत. तर आता ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही वेबसाईट आहे ती आहे mahasecelect.in. ही मी आपण नोटीस बोर्डावर पण लावतोय ह्या ॲड्रेस, IP address, आणि आपल्याला पण मी देतो. ते थोडंसं आपण छापलं तर जरा बरं होईल, म्हणजे मग सगळ्यांना माहिती होईल. तर ह्याच्यावर त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे उमेदवारांनी, शपथपत्र आणि अर्ज त्याच्यामध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर ती प्रिंट काढून स्वाक्षरी केलेलं नॉमिनेशन पत्र दाखल करायचं आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे. निवडणूक जाहीर झाल्यापासून आपल्याला माहिती आहे आचारसंहिता लागू झालेली आहे. सगळ्यांनी आपण आदर्श आचारसंहितेचं पालन करणं आवश्यक आहे. ज्याला कुणाला प्रचार करायचा आहे त्यांनी सर्व प्रकारच्या परवानग्या प्राप्त करून घ्याव्यात आणि त्या पद्धतीने मग तो प्रचार करायचा आहे. आपण पोलीस विभागाकडच्या परवानग्या असतील, नगर परिषदेकडच्या असतील, त्या परवानग्या त्यांनी घेऊन त्यानंतरच प्रचार करायचा आहे. आणि ज्या काही खर्च आहे ह्यासाठी झालेला तो प्रत्येक उमेदवाराने आपल्या अकाउंटमधून दाखवायचा आहे तो खर्च. वर्ग नगर परिषदेसाठी थेट नगर अध्यक्षासाठी 11,25,000 खर्चाची मर्यादा आहे आणि सदस्यासाठी आहे 3,50,000. मर्यादेमध्ये त्यांना खर्च करता येईल. 11,25,000 आणि 3,50,000. एकूण मतदार आहेत 50,489. त्याच्यामध्ये पुरुष मतदार आहेत 25,341.
स्त्री मतदार आहेत 25,145 आणि इतर 3. एकूण मतदान केंद्र आहेत 54. जणांचा स्टाफ असेल बंदोबस्तासहित. कर्मचारी आहेत आपल्याकडे, काही अडचण नाही. बंदोबस्त पण सगळा पुरेसा आहे आणि संख्या अर्थात संख्या कमी आहे केंद्राची, त्याच्यामुळं अर्ज दाखल करण्याचं ठिकाण नगरपालिका, नगर परिषद दौंड कार्यालय.